नमस्कार, मी vinod rathod, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET, CTET आणि TET ह्या तिन्ही परीक्षांबद्दल सविस्तरमध्ये माहिती आपण बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed आणि B.Ed झालेलं आहे त्यांना TET, CTETची परीक्षा देता येते आणि पुढे चालून TETची परीक्षा देता येते. म्हणजेच सरकारी शिक्षक कसं बनायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा, TET, CTET आणि TET शिक्षक अभियोग्यता परीक्षा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर इथे आज सुरुवात करायची आहे आपल्याला. सुरुवात करताना बघा, पहिला मुद्दा आहे परीक्षेचे स्वरूप कसे आहे ते आपण स्वरूप बघूया. हे एक्झाम आहे, त्यानंतर CTET, TET आणि TET परीक्षा आहे. TETचा फुल फॉर्म आहे सेंट्रल Teacher एलिजिबिलिटी टेस्ट, TETचा फुल फॉर्म आहे Teacher एलिजिबिलिटी टेस्ट आणि TETचा फुल फॉर्म आहे teachers aptitude and intelligent test. हा तिघांचा फुल फॉर्म आहे. मराठीमध्ये नाव काय आहे ते बघा, CTETचं नाव केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणी, TETचं नाव बघा शिक्षक पात्रता चाचणी, TET शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी, यांचं मराठी आणि इंग्लिशमध्ये नाव आहे. दर्जा बघा, आता ही CTET जी परीक्षा आहे ही केंद्रस्तरीय आहे, देशस्तरीय आहे, राष्ट्रस्तरीय आहे, म्हणजे भारतासाठी ही परीक्षा असते CTET. आणि TET परीक्षा ही महाराष्ट्रासाठी असते, महाराष्ट्रासाठी. आणि त्यानंतर ही जी TET परीक्षा आहे ही सुद्धा कोणासाठी असते, महाराष्ट्रासाठी असते. तर हा फरक तुम्हाला कळायला पाहिजे. हे बघा, एक तर तुम्ही CTET किंवा TET दोघांमधून कोणतीही परीक्षा क्वालिफाय जर असाल तरी तुम्हाला TET परीक्षा देता येते. दोघांपैकी एक क्वालिफाय असेल तरी देता येते, दोन्ही क्वालिफाय असणार तरी देता येते. आणि शिक्षक बनण्यासाठी तुम्हाला एक तर CTET clear करणं गरजेचं आहे किंवा TET clear करणं गरजेचं आहे. दोघांपैकी कोणती तरी एक परीक्षा तुम्हाला क्लिअर करावी लागेल. आता याच्यामध्ये बघू आपण की समजा CTET, TET आणि TET हे असल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणी job मिळू शकतो. CTET केंद्र सरकारसाठी आहे, त्याच्यामुळे ज्या काही केंद्रीय विद्यालय आहे, नवोदय विद्यालय वगैरे आहे, KV आहे, केंद्रशासित प्रदेश आहे आणि सर्व राज्यातील शाळा या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळू शकते. परंतु TET असल्यानंतर फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळणार आहे. आणि त्यानंतर ही TET परीक्षा इथे सुद्धा महाराष्ट्र राज्यासाठी ही TET परीक्षा आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळत असते. परंतु हे TETला तुम्हाला एक ऑर आहे, समजा TET तुम्ही पास नाही झाले तर CTET करू शकतात किंवा CTET नाही झाले तर TET करू शकतात. दोघांपैकी ऑर असल्यामुळे आपण एलिजिबल होण्याचं प्रमाण आपलं जास्त आहे किंवा शक्यता जास्त असणार आहे. हा दोघांमधला आता तुम्हाला मी फरक सांगितलेला, CTET, TET आणि TET परीक्षा कशी असते काय वगैरे, कोणत्या कोणत्या स्तरावरती त्यांचं फुल फॉर्म सगळ्यावरती आपण चर्चा केलेली आहे. आता आपण पुढे जाऊया.
आयोजन बघा कोण करतं याचं आयोजन, CTETचं आयोजन CBSE, नंतर TETचं आयोजन महाराष्ट्र स्टेट आणि टेटचं आयोजन IBPS यांच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाते. नंतर गुण बघा, 150 प्रश्न, इथे पण 150 प्रश्न, इथे 200 प्रश्न. इथे असतात फक्त 2 पेपर, पहिला पेपर दुसरा पेपर, इथे पण 2 पेपर, पहिला पेपर दुसरा पेपर, इथे एकच पेपर असतो, एकच पेपर, आणि दोघांसाठी एकच पेपर द्यावा लागतो. सर माझा पहिला पेपर आहे तर मला एखादा वेगळा पेपर अजिबात नाही. सर माझा दुसरा पेपर आहे, तुमचा पहिला पेपर असो दुसरा पेपर असो तरी तुम्हाला दोघांसाठी फक्त एकच टेटची परीक्षा द्यायची आहे. इथे माध्यम बघा, आता CTETचं माध्यम बघा, हिंदी आणि इंग्रजी माध्यम आहे, परंतु इथे इंग्रजी कंपल्सरी आहे, परंतु 22 भाषांमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकता, 22 भाषात. तर तुम्ही हिंदी निवडू शकता, मराठी पण आहे. तुम्ही हिंदी नाही निवडलं तर मराठी तुम्ही निवडू शकतात, म्हणजे तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये परीक्षा देता येईल. TETचं मराठी आणि इंग्रजी आहे कंपल्सरी, टेटचं सुद्धा मराठी आणि इंग्रजी आहे. इथे CTETची परीक्षा आहे 150 मिनिट आहे, ही पण 150 मिनिट आहे, म्हणजे 2.5 तासाची ही परीक्षा आहे, 2.5 तासाची, आणि ही 2 तासाची परीक्षा आहे 120 मिनिटे म्हणजे 2 तासाची परीक्षा. ह्या दोन्ही परीक्षा काय होतात, ऑफलाईन पद्धतीने होत असतात. आणि गेली जी TET TET झालेली होती ती ऑनलाईन पद्धतीने IBPSने घेतलेली होती TET परीक्षा. आता यावेळेस बघू काय आहे ते. आणि आत्ता सध्या तरी CTET आणि TET offline परीक्षा होणार आहे. नंतर पात्रता सगळ्यांना माहिती आहे, कॅटेगरीसाठी 90 प्रश्न म्हणजे 60% आणि सॉरी ओपनसाठी 90 प्रश्न म्हणजे 60% आणि कॅटेगरीसाठी 55% म्हणजे 83 प्रश्न. हे दोन्ही दोघांना काय आहे, सारखं आहे. CTET आणि TET दोघांना सारखं आहे. आता CTET आणि TET काय आहे, तर ती पात्रता परीक्षा आहे, तुम्हाला फक्त तेवढे मार्क मिळवायचे, ती स्पर्धा परीक्षा नाही. परंतु TET काय आहे, स्पर्धा परीक्षा आहे. इथे जास्तीत जास्त मार्क तुम्ही जर मिळवले तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. ही पात्रता परीक्षा नसून एक प्रकारची स्पर्धा परीक्षा आहे. गुणवत्ता यादीच्या मार्फत जास्तीत जास्त गुण असणारा विद्यार्थी शिक्षकपदी निवडला जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. ही काय आहे, स्पर्धा परीक्षा आहे, दोन्ही पात्रता परीक्षा आहे. ओपनसाठी 90 प्रश्न बरोबर आणायचे आहे 150 पैकी आणि कॅटेगरीसाठी 83 प्रश्न बरोबर आणायचे आहे 150 प्रश्नांपैकी. हेही तुम्हाला आता व्यवस्थित समजलेलं असेल. भरपूर तुमच्या आज TET CTET टेटचे डाऊट काय होतील, क्लिअर होतील. आता सिलेबस बघू आपण. दोघांचा सिलेबस सेम आहे, CTET आणि TET दोघांचा सिलेबस सेम आहे, म्हणजे तुम्ही एक अभ्यास करून दोन्ही परीक्षा क्लिअर करू शकतात. TET first paper बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास, गणित.
प्रत्येकी 30-30 प्रश्न म्हणजे किती झाले? 150 प्रश्न. इथे पेपर सेकंड, हा पेपर सेकंड कोणाला देता येतो? 6वी ते 8वी वाल्यांना हा सेकंड पेपर देता येतो. 6वी ते 8वी, पहिली ते 5वीला हा पहिला पेपर देता येतो. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 प्रश्न, मराठी 30 प्रश्न, इंग्रजी 30 प्रश्न. इथे विज्ञान आणि गणित दिलेलं आहे. विज्ञान आणि गणित ज्यांचं BSc B.Ed आहे त्यांच्यासाठी आहे आणि ज्यांचं BA B.Ed आहे त्यांना सामाजिक शास्त्र आहे. 60 प्रश्न असतात, कोणतेही 60 तुम्ही सोडू शकता. तुमचं BSc B.Ed असेल तर ते 60 सोडवायचे आणि तुमचं जर BA B.Ed असेल तर ते 60 तुम्ही सोडवायचे, म्हणजे 150 प्रश्न हे झाले तुमचे. समजलं? सेम सिलेबस आहे. हा आहे TETचा सिलेबस आपण बघितलेला आहे. त्यानंतर आपण आता CTETचा सिलेबस बघू. बघा सेम सिलेबस आहे CTETचा, सेम सिलेबस, पेपर पहिला पेपर दुसरा सेम. इथे आणखी बाल विकास आणि अध्यापन 30, भाषा 1, इथे भाषा 1 अनिवार्य आहे. इथे तुम्ही मराठी, हिंदी पाहिजे ती उर्दू निवडू शकतात, पण मराठी निवडा, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येणार नाही. भाषा 2 इंग्रजी कंपल्सरी आहे, गणित आहे 30 प्रश्न, पर्यावरणशास्त्र आहे 30 प्रश्न. परंतु याच्यामध्ये 15-15 प्रत्येकांचे 15 प्रश्न पेडोगॉगीचे आहे, प्रत्येकांचे 15 प्रश्न काय आहे पेडोगॉगीचे आहे. आणखी CTET आणि TETचे एक लक्षात ठेवा, 90 प्रश्न तुम्ही कोणतेही कसेही आणू शकतात. तसं पर्टिक्युलर तुम्हाला असं नाही की याच्यातून तुम्हाला 15 यायला पाहिजे, याच्यातून 15 यायला पाहिजे, तसं काही पर्टिक्युलर कट ऑफ नाही, कसेही आणा, परंतु 90 प्रश्न बरोबर आणा. हा सेकंड पेपर आहे बाल विकास आणि अध्यापनशास्त्र 30. इथे सुद्धा मी इकडे सांगितले त्याप्रमाणे, इकडे सांगितले त्याप्रमाणे गणित, सामाजिक शास्त्र तुम्हाला जिकडे मी TETमध्ये सांगितले त्या पद्धतीने सुद्धा इथे आहे. हा आहे CTET आणि TETचा सिलेबस, सेम सिलेबस, सिलेबस वेगळा नाही. एक अभ्यास करा आणि दोन्ही परीक्षा क्रॅक करा. हे महत्त्वाचं संदर्भ साहित्य तुम्हाला इथे मी दाखवतोय, महत्त्वाचे संदर्भ साहित्य आहे, हे कंपल्सरी आहे, घ्यावं लागेल, कंटाळा करू नका, घ्यावंच लागेल. इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय तुम्ही पास होणार नाही, भरपूर पगार मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला हे करावं लागेल. 5वी 8वी स्कॉलरशिपचे पुस्तक आहे 2+2, 4 पुस्तक आहे, हे चारही पुस्तक घ्या. याच्यामध्ये मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित आणि बुद्धिमत्ता हे क्लिअर होईल. तुमचं बुद्धिमत्ताचा अभ्यास सध्या करू नका, टेटच्या वेळेस बुद्धिमत्ताचा अभ्यास करा, कारण की 200 प्रश्नापैकी टेटमध्ये 80 प्रश्न फक्त बुद्धिमत्ता चाचणीचे आहे. नंतर शालेय ॲटलस, ॲटलस असतं नवनीतचं शालेय ॲटलस, ते तुम्हाला समाजशास्त्रासाठी कामी येणार आहे, त्याच्यामुळे शालेय ॲटलस घ्यायचा आहे. के के भोतेकर सरांचा ठोकळा घ्यायचा आहे, मेगा सामान्य ज्ञानचा ठोकळा आहे. याच्यामध्ये प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र, नंतर भूगोल, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, सगळ्या डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला याचा बेनिफिट समाजशास्त्रामध्ये आणि विज्ञानामध्ये सुद्धा होईल. PYQचं कोणतंही पुस्तक घ्या, PYQचं कोणतंही पुस्तक घ्यायचं आहे, PYQ झालेले क्वेश्चन पेपरचं कोणतंही पुस्तक घ्या. नंतर शालेय टेक्स्टबुक घ्या पहिली ते आठवीपर्यंतचे. पहिला पेपर द्यायचा असेल तर आठवीपर्यंत घ्या, दुसरा पेपर द्यायचा असेल तर आठवीपर्यंत घ्या. शालेय पुस्तक, तुमचा विषय कोणता आहे त्यानुसार शालेय पुस्तक घ्या, त्यांचा बेनिफिट होईल आणि तेच वाचा.
बाकी वाचण्यापेक्षा, म्हणजे तुम्हाला प्रचंड आणि परफेक्ट बेनिफिट होईल. बालमानसशास्त्रासाठी स्पेशल के सागरचं पुस्तक आहे, ते के सागरचं पुस्तक घ्या बालमानसशास्त्र. नंतर बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे PYQ, आणि याच्यामध्ये संपूर्ण डेटा पण आहे सगळ्या विषयांचा. म्हणजे हे PYQ जे सांगितलं तुम्ही बी पब्लिकेशनचं घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे करत असताना आपले सह्याद्री इन्स्टिट्यूटचे ऑनलाईन आणि ऑफलाईन लेक्चर आहे, सर्व विषयाचे नोट्स मिळणार आणि सराव पेपर आपण घेणार, याच्याशिवाय पर्याय नाही. हे केल्यानंतर तुम्हाला एक 8-10 मार्काने तुम्ही कदाचित क्वालिफाय होणार नाही, परंतु ऑनलाईन ऑफलाईन क्लास केल्यानंतर प्लस अभ्यास केल्यानंतर मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो तुम्ही क्वालिफाय होणार म्हणजे होणार. कारण की ही स्पर्धा परीक्षा नाही, फक्त 90 मार्क आणायचे तेवढे मार्क येतात. त्याच्यासाठी सिस्टमॅटिक आपण तुमच्याकडून संपूर्ण करून घेत असतो स्टडी. अरिहंत पब्लिकेशनचे CTETसाठी आहे, हिंदी आणि इंग्लिश, PYQ, pedagogy आणि सोशल सायन्स याच्यासाठी अरिहंत पब्लिकेशनचे पुस्तक आहे हिंदी आणि इंग्लिशमध्ये. CTETसाठी आहे, तेही घेऊ शकतात. हे तुम्हाला जे जे पाहिजे ते घ्या, जे तुमच्याकडे असेल ते नाही घेतलं तरी चालेल, आणि काही नसेल तर संपूर्ण घ्या. संपूर्ण बेनिफिट होईल म्हणजे होईल, संपूर्ण याचं घ्यायचं आहे. तुम्हाला पुस्तक जर सवलतीच्या दरामध्ये ह्या पुस्तक पाहिजे असतील तर तुम्ही व्हॉट्सअपचा नंबर मी तुम्हाला देतो, 9921218556. याच्यावरती तुम्ही मला SMS करायचा आहे, तुम्हाला मी नंबर देणार त्याच्यामध्ये, त्यांना तुम्ही कॉल करा, सवलतीच्या दरामध्ये तुम्हाला पुस्तक ते अवेलेबल करून देतील. घरपोच अवेलेबल तुम्हाला सवलतीच्या दरामध्ये पुस्तक अवेलेबल करून देतील, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. परीक्षा कधी होणार? तर CTETची जुलैमध्ये सांगितलेलं आहे, TET सप्टेंबरमध्ये आणि TETची परीक्षा आहे डिसेंबरमध्ये होणार आहे. दोघांची अंदाजित तारीख आहे, ही तारीख फिक्स आहे, त्यानुसार परीक्षा आपल्या या होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे CTET, TET आणि TET याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन स्पेशल बॅचेस आपल्या सुरू आहे. सायंकाळी 6 वाजता ऑफलाईन बॅच असते आणि सायंकाळी 6 वाजता ऑनलाईनही बॅच असते. संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही जॉईन करू शकतात. लाईव्ह लेक्चर असतील ते बघितले नाही तर रेकॉर्डिंग लेक्चर कधीही बघा, कितीही वेळ बघा. संपूर्ण महत्त्वाच्या नोट्स PDF तुम्हाला दिल्या जातील, झेरॉक्स काढा. प्रत्येक आठवड्याला तुम्हाला टेस्ट पेपर मिळेल, त्याचीही झेरॉक्स काढा. परिपूर्ण तयारी केली जाईल, क्वालिफायची गॅरंटी माझी, कारण क्वालिफाय आहे म्हणून गॅरंटी घेतोय. स्पर्धा परीक्षा असती तर गॅरंटी घेतली नसती. संपर्क क्रमांक दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, त्यानुसार ॲडमिशन घ्या आणि सरकारी शिक्षक बनण्याचा तुमचा मार्ग मोकळा करा. Thank you, thank you very much. Ram Ram.